कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नशिबान आहेत, जे कोकणातले माणसं आहेत, जर वरती असते ना घाटावर तुमची काय हालत झाली असे बघितलं असता आता समजला काय?
तरी ते निघतंय.
चल येतो येतो येतो.
तर जे व्हाईट सिमेंट चुना आहे तो नाही, आम्ही इथे व्हाईट सिमेंटच्या पिशव्या बॅग्स बघितल्या त्या दिवशी रिकामी झालेल्या, पण आपल्याला ते बघायची
सिमेंट नाही आहे सर. तर चुना म्हणजे चुना वगैरे काय असेल ते. चुना आहे, चुन्याचा सेट दाखवा ना, एखादी दाखवा सिमेंट.
नाही नाही साहेब, त्याच्यात जायचं नाही.
गरजच नाही आहे. पण आपण आतमध्ये जाऊ.
हा दगड.
हे हे सिमेंट टिकेल काय हो साहेब?
आता सर तुम्ही चाबी नाही काढलं तर सगळंच निघेल.
याची बांधकाम करताना ऐका, इतिहास तपासला काय, कसे किल्ले बांधले ते, त्याचा अभ्यास तरी केला काय तुम्ही? हा, ज्या टायमाला इथे ते तुम्ही होते ना, हे काय सांगता तुम्ही आम्हाला?
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील नाटे गावानजीक असलेल्या घेरायशवंतगड किल्ल्यावर घेऊन आलो आहे. एक महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडे शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला घेरायशवंतगड या किल्ल्याच्या डागडुजीचं आणि दुरुस्तीचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि पहिल्याच पावसाळ्यात सरीत एक भिंत ढासळली. या किल्ल्याच्या डागडुजीचं आणि दुरुस्तीचं काम करताना कोणालाही विश्वासात घेतलं गेलं नाही, कोणालाही या कामासंदर्भात माहिती दिली गेली नाही आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलं गेलं आहे असा आरोप वारंवार शिवप्रेमी आणि स्थानिक ग्रामस्थांकडून होतोय. आणि याच पार्श्वभूमीवर राजापूरचे आमदार किरण उर्फ भैय्या सेठ सामंत हे आज पाहणी करण्यासाठी येत आहेत, ते आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत काय काय घडामोडी होत आहेत हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आमदार साहेब आलेले आहेत. आमदार साहेबांनी यापूर्वीच या घटनेची दखल घेत काम दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीनं केलं जाईल असा विश्वास दिला होता आणि आज ते पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत पुरातत्व विभागाचे अधिकारीसुद्धा आहेत, राजापूरचे तहसीलदार विकास गमरे साहेब आहेत आणि अन्य स्थानिक अधिकारी आहेत. त्याचबरोबर अनेक शिवप्रेमी, स्थानिक ग्रामस्थ, नाटे साखरे नाटे ग्रामपंचायतीचे सरपंच, सर्व सदस्य, अनेक शिवप्रेमी उपस्थित आहेत. आता ते पाहणी करण्यासाठी जात आहेत. जी जी भिंत ढासळली ती भिंत मला वाटतं बघायला निघाले. चला, मी तुम्हाला त्यांच्यासोबत घेऊन जातोय. आज बावीस जून दोन हजार पंचवीस दुपारचा एक वाजला आहे. पावसाची हलकीशी एक सर येऊन गेली आहे आणि आमदार साहेब आता पोचल्यानंतर दुपारचं एक वाजलं आहे, ऊन पडलेलं आहे. सर्व अधिकाऱ्यांसोबत ते पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. काय काय होतं हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. या आमच्यासोबत राहा. आमदार साहेब पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेत आहेत.
आणि हे जे जुनं काम आहे, पॉइंटिंगचे जे काम आहे ते त्याच्यामध्ये पाणी मुरू नये किंवा झाडं निघू नये याच्यासाठी आपण ते करतो. तर याचा फरक पडल्यामुळे ते पण ते
तर ते एस्टिमेटमध्ये पकडलेलं आहे पॉईंट सगळं.
हो ना, हो
खोदाई पण पकडलेली आहे. मग खालून खोदाई तुम्ही का नाही केली? तिथे चादर.
आता करणार नाही.
आपण
तर ह्याला प्रोव्हिजन काय केलं?
प्रोव्हिजन आहे सर, जिथे जिथे पडलेला भाग आहे तो रिपेअर करणं, आत क्लिनिंग करणं, झाडं आणि पॉइंटिंग.
ते व्यवस्थित साहित्य जुने, बरोबर, ते व्यवस्थित साहित्य होतं, त्याच्यात सांधेमोड व्यवस्थित होती म्हणून ते टिकले.
हो.
आपले दगड बघा आता कसे.
नाही, आता आपण सर काढण्यासाठी काही आहे का आपला अं, मामा आहे का
तुम्हाला हे रोमेश.
रमेश नाही साहेब, माझं म्हणणं असं आहे, सांगा ना तुम्ही कशामुळे पडलं ते.
दगड काढणार? नाही, कशामुळे पडलं तुम्ही सांगा.
नाही, तुम्ही सांगा.
तर तुम्ही सांगा ना, आपण कोणात पुरातत्व विभागाचे ना?
तुम्ही सांगा ना. हा, पुरं काय तज्ञ.
तुम्ही तज्ञ आहे.
मुळात त्या वरून पूर्ण पाणी घुसलं याच्यात, मी वरती जाऊन आलोय तिथं, जे वरती ओतलंय ना तुम्ही मटेरियल वापरलंय एक्झॅक्ट नाही का,
हे साहेब तज्ञ आहेत ना.
हां.
त्या मटेरियलमधनं पूर्ण पाणी गेलं आतमध्ये का?
वॉटरप्रूफ नाही आहे.
नाही, आता मी सांगतो.
हा
हे किल्ला सर आत्ता आपण काम केलं, एवढे वर्षापर्यंत ती भिंत तशीच होती.
कुठली?
ही जुनी.
होय. हा
जर पाणी जर वरून मुरलं असतं तर आधीच पडली असते.
हा
हा, आता हे फुगलेली जी वॉल आहे सर,
आता त्याच्यावरती वजन आलं.
हा हा
ही जी फुगलेली वॉल आहे, हा, आता हे आतमधून आपण काही बघितली नाही ते कशी अं, ती नाही पडली.
त्यांचा होऊन देतो.
तर आपण आता काय आहे, जास्तीत जास्त जुन्या भिंती काही डॅमेज करत नाही किंवा त्याला काही जास्त हात लावत नाही आहे. त्या भिंती मेन मेंटेन करण्याचं आपलं काम आहे. आता ही भिंत फुगलेली दिसली नाही आपल्याला. जर फार याच्यात फुगलेली असती किंवा एखादा दगड मागे पुढे असता तर आपण ती उतरवली असती. उतरवण्याला एक आपल्याला काही तिथं दिसलं नाही, नाहीतर आपल्याला उतरवायला का आपल्यापाशी पाच सहा कोटी रुपयाचं बजेट आहे आतापर्यंत.
नाही, आता तुम्ही म्हणताय की तो भाग दिसला, समोर बघा ना, समोर समोर बघा ना, हा समोरचा भाग पूर्ण बाहेर आला आणि त्याच्यावरच तुम्ही बांधकाम केलं
या ना. हां, बाहेर म्हणजे तो तो आहे, जुनाच आहे ना तो.
आणि जुना असल्याशी संबंध नाही, पण तो बाहेर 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 आला.
नाही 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 त्यांचं म्हणणं साहेब बरोबर आहे. बदल केला असता तर ही एक एक वेळ आली नसती. आणि हा जो दगड वापरतो ना आपण, याला ती सांधेमोड होत.
हो,
तुम्ही हे एम पीचे जी लोक आणून काम केली, कॉन्ट्रॅक्टर कुठे येते ते?
सोडलं. कॉन्ट्रॅक्टर पण आहे जाधव साहेब आहे का? जेव्हा एस्टिमेट करताना जेव्हा रेट घेतले ना सगळीकडे जाऊन, ते म्हणले याच्यापेक्षा मोठा आम्ही काढणारच नाही.
तर आपल्याला पाहिजे मार्ग काढायचा आहे. तर तुम्हाला तुमचं गाव कोण?
हे दगडच्या बाबतीत जर
दोन शब्द बोलू. मी ग्रामपंचायत साखरनाट्याच्या वतीने बोलतोय.
तो मामाला बोलवा दगडवाला.
काल मला सरपंचांनी सांगितलं होतं.
नंतर शिवाय हे जे काय त्याने आतमध्ये भरीव काम केलेलं आहे, सिमेंट भरलेलं आहे, व्हाईट सिमेंट आहे आणि ते नुसतं हाताने खरवडलं तरी ते निघतंय.
त्याला हरकत नाही. तरी येते येते येते.
ते सिमेंट नाही आहे सर,
तर जे व्हाईट सिमेंट चुना आहे तो
चुना म्हणजे चुना वगैरे काय असेल ते.
चुना आहे, चुन्याचा सेट
नाही, आम्ही इथे व्हाईट सिमेंटच्या पिशव्या बॅग्स बघितल्या त्या दिवशी रिकामी झालेल्या, पण आपल्याला ते बघायची
दाखवा ना, एखादी दाखवा सिमेंट.
नाही नाही साहेब, त्याच्यात जायचं नाही.
गरजच नाही आहे, पण आपण आतमध्ये जाऊया.
हा दगड दगड खराब आहे हे सुद्धा लोकांनी सांगितलं होतं.
नाही, दगड तर इथला लोकल व्यक्ती आहे सर, तो मामा इथं आहे, त्यांना
आता.
कुठलं मामा इकडे पुढे.
मामा इकडे इकडे ना, दगडाची क्वालिटी बद्दल आम्ही.
कुठले?
बॉक्साईड आणि तो दगड कसा लावला तर तो कसा किती दिवस टिकणार आहे.
आणि पूर्ण होल आहे दगडाला, त्या पूर्ण बंद पडले त्या.
आणि शिवाय हे जे सिमेंट लावलं आहे ना ते हाताने, आता ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे चुना असेल, गुळ असेल, तर ते हाताने आतमध्ये निघतंय. आपण जाऊन आतमध्ये बघूया.
खारं पाणी वापरलं मी, खारं पाणी.
या किल्ल्याच्या डागडुजी आणि दुरुस्तीसाठी जवळपास आठ कोटी एकोणीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. काम सुरू झाल्यानंतर पहिल्याच पावसामध्ये ही भिंत ढासळली आहे. त्यामुळे या कामाच्या दर्जावरच प्रश्नचिन्ह सर्वांनी उपस्थित केलं आहे. या कामामध्ये भ्रष्टाचार तर होत नाही ना, असा प्रश्नसुद्धा वारंवार सर्व शिवप्रेमी ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आमदार साहेब आता दौरा करतायत. आमदार साहेब त्यांच्यासमोर सर्व पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थ हा संपूर्ण किल्ला पाहत आहेत. त्यानंतर आमदार साहेब काय बोलतायत हेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. या आता आमदार साहेब किल्ल्याच्या आतमध्ये आले आहेत. सर्व ग्रामस्थांसोबत ते किल्ल्याची आतून पाहणी करतायत. ही संपूर्ण पाहणी आणि हा पाहणी दौरा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्याबरोबर ग्रामस्थांनी जे प्रश्न उपस्थित केले ते सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न होतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. घेरायशवंतगड हा किल्ला ऐतिहासिक किल्ला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक संदर्भाशी जोडला गेल्यामुळे या किल्ल्यासंदर्भात लोकांच्या तीव्र भावना आहेत. या तीव्र भावना अनेकांनी व्यक्त केल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर स्वतः आमदार साहेब या किल्ल्याची पाहणी करतायत, लोकांसोबत बोलतायत, अधिकाऱ्यांसोबत बोलतायत आणि ते नंतर काय बोलणार आहेत हे आपण नक्की जाणून घेणार आहोत.
तुम्ही अभ्यास केला का याची बांधकाम करताना? ऐका, इतिहास तपासला काय, कसे किल्ले बांधले ते, त्याचा अभ्यास तरी केला काय तुम्ही? हा, ज्या टायमाला इथे ते तुम्ही होते ना, हे काय सांगता तुम्ही आम्हाला?
दगड चांगले कुठे आहेत दाखवा मला. चांगले कुठे दगड दाखवा. थांबा थांबा, चांगले दगड कुठे दाखवा. चांगले दगड कुठे दाखवा. आता आता चांगले दगड बघूया.
स्थानिक ग्रामस्थ, अधिकारी आणि ठेकेदारांना याचा जाब विचारतायत.
सगळ्या मावळ्यांनी आम्ही साफ केला.
सगळ्या मावळ्यावर
आजूबाजूच्या चार गावातले लोक इथे येऊन साफ करून गेलेले आहेत.
हो साहेब, हा किल्ला ज्या इथले एकही दगड गायब, एकही दगड नव्हता गायब.
दहा ते पाच भरपूर वेळा इथे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे.
फक्त बोट बाहेर आला. तुम्ही असं असं नाही साफ केलं. मग आहे ना, मग तुम्ही ते मान्य करा ना, दगड आहे फोडला मग सांगा ना तुम्हाला.
अभ्यास त्यांना इकडचा
फोडला.
की दोन दगड तुम्हाला क्रेनने उचलत नव्हता, त्या दगडाचे दोन भाग केलेत का नाही तुम्ही?
विनोद राणे त्याला काळाच फासवायचा तोंडाला सगळं.
आता ते त्यांच्या संघटनेलाही पण भेटलं आहे का कोणी दगडवाले?
आणि दगडवाले पण बोलवतो. सगळे दगडवाले आहेत. मी पण मी स्वतः पण दगडवालाच आहे.
त्यांनी दिला
आम्ही सगळे संघटना आमच्या नाही ना आमच्या संघटनावाले बोलतील, अध्यक्ष बोलतील, आमचे आम्ही एकत्र बसून
मोठा मोठा किती मोठा नाही, स्वतःच्या एक्झिस्टिंग याला जेव्हा एस्टिमेट करतात, आता अठरा काढली ना आपण,
जास्त जास्त काढता येतो दगड बिलेट लावून अठरा इंच लांबी किती इंच वापरला? सात इंच वापरला.
तो साईज आपण पाहिजे तो करून देऊ शकतो.
साईज जर वाढवलं तर त्याचा रेट वाढेल थोडा. जर त्यांनी काढून दिला तर आपल्याला काढून दिला तर आपण वापरू शकतो.
संतोष मिळू शकते ना साहेब? रेट वाढणारच आहे ना.
भेटेल ना, संतोषभाई द्यायला तयार आहे.
तुम्ही जर तुम्ही एक लक्षात घ्या, कॉन्ट्रॅक्टर साहेब, मला सगळा अनुभव आहे, मी सांगतो कॉन्ट्रॅक्टर
वाळकी आहे तिथे,
मेन याच्यामध्ये
कसा कमी
वाळकीचा आले
दगड अवेलेबल झाला.
पैशात मिळेल हे तुमचं ध्येय आहे.
वाळकीवाले.
तुम्ही खराब एक लक्षात घ्या साहेब, हे तुमचं ध्येय आहे. तुम्ही यांना किती चिरेकनवाल्यांना भेटला हो? तुम्ही चिरे किती चिरेकनवाल्यांना भेटला? विनोद शेलार कुठे आहे? विनोद वाळके ये इकडे. विनोद कुठे आहे बघा इथे. इथे नाटे एक लक्षात घ्या, नाटे गावात तीन चिरेकनवाला आहे. तुम्ही एकाही चिरेकनवाल्याकडे विनोद शेलार आहे.
हे हे सिमेंट टिकेल काय हो साहेब?
आता सर तुम्ही चाबीने काढलं तर सगळंच निघेल.
अरे चावी नाही म्हणजे सिमेंट.
सांगतो तुम्हाला, हे सिमेंट नाही आहे, हे चुना, चुन्याचं सेटिंग
साहेब माझं वर्षापूर्वीच आहे चुना गुळ, चुना गुळ अजूनही त्याला काही झालेलं नाहीये.
कशाने बांधलंय हा मी सांगतो ना, ऐका ना,
हाताने नाही, तुम्ही ठोकर मारली त्याच्यावरती ती निघणार नाही.
दीडशे वर्षांनी करत आहे ना तुम्ही, ऐका सर माझं.
आहे ते घर, तर हे असं निघेल का हो?
सेटिंग पॉवर चुन्याचा हा स्लो आहे, त्याच्यामुळे आपण ॲडेसिव्ह टाकत आहोत सुरकी, जेणेकरून लवकर ऑब्झर्व होईल मातीमध्ये पाणी. आणि लाईम हा लाईम स्टोनच आहे.
नाही पण साहेब ऐका थोडंफार.
मी स्वतः बोरिंग बघत पाणी बघितलंय.
बरं, आता मला सांगा, ही झाडं तोडली तर चालणार आहे?
ह्या झाडाचा काय प्रॉब्लेम
नाही नको.
ही भिंत ढासळल्यामुळे शिवप्रेमींच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
नाहीये.
त्यामुळे या कामाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आमदार साहेब करत आहेत. मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याच्यावरती काय उपाययोजना करता येईल याच्यावर सुद्धा चर्चा आमदार साहेब अधिकाऱ्यांसोबत आणि ग्रामस्थांसोबत करतायत. आमच्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. ही भिंत ढासळल्यानंतर काही आरोप प्रत्यारोपही झाले आहेत, त्यावर चर्चा चालू आहे.
नाव नाव बोला, नाव सांगा.
साहेबांसमोर खरं बोलायचं.
काय घडलं असं तुमचं? काय घडलं?
काय घडलं होतं?
काय झालं?
काय आहे नाटे काय
तुम्हाला
या
काय प्रोपागंडा नाही तुम्ही
तुम्हाला
तो सोडा, तोही सोडा विषय, ठीक आहे.
यांना पैसे पैसे
आपण भैया
झाला कापल्यानंतर
यांना पैसे वाचवायचे होते.
मी तेही समजतो, नाही
खोटं बोल नका तुम्ही.
पडला, पण
नाही मी तेही
तुमचं नाव काय?
कंपाऊंड पाच फूट वरती आहे जमिनीत आपोआप, आणि हे पाणी टाकल्यानंतर त्या लोकांना त्रास झाला काम करायला, म्हणून ते बंद केलं.
नाही मी तेही म्हणतो भैया, आपल्या नाटे गावात लाखो लिटर गोडं पाणी विकलं जातं.
तर त्याला आम्ही सांगितलं की हे करा म्हणून.
जर यांना पाणी भेटत नव्हतं आणि आमच्या आमच्या समोर झालं पाहिजे होतं.
हो बरोबर.
त्याच्यानंतर पुरातन विभागाची जी लोक आहेत त्यांना मला असं विचारतात, त्यांच्या मी बातमी ऐकली आहे की किल्ल्याचं बांधकाम झालं तरी चेहरे असले
पाणी ह्यांनी कंप्लेंट केल्यानंतर पाणी त्याला सांगितलं होतं.
बाकी कोण आहे?
सांगा पाच कोणाशी कोणाशी बोलणं झालं
अहो, तो एकट्याने भेटला तुम्ही त्याला का खोटं सांगू नका साहेबांना.
होते चार पाच जण होते, ते ठाकूर होते त्यावेळेला, त्यावेळी ठाकूर होते. आणि ह्यांनी मराठी कॉन्टॅक्ट काय केलं ते मी सांगतो अगोदर. कारण ह्या किल्ल्यासाठी आम्ही जे एक संघटनाची स्थापन केली, शिवसेना संघटना हे केली दहा बारा वर्ष, त्याच्या अंडर सगळे आम्ही अन्य मावळ्यांना घेऊन आम्ही साफसफाई केली. इथे किरांगली शिरायला जागा नव्हती. हे आज आज बघतोय हे सगळे हे मावळे सगळे जे आज पंचकोशीतले असतील, काही बाहेरचे पण आले, त्यांनी येऊन आम्ही साफसफाई केली. त्यानंतर त्या संघटनेमार्फत आणि मी नंतर मा इथला प्रॉपर स्थानिक ग्रामस्थ आहे, घेरायशवंतगड, म्हणजे माझ्या गावाचंच नाव ते घेरायशवंतगड आहे. मी इथे राहतो, घर माझं खाली असल्यामुळे त्यामुळे थोडेफार इथले मला माहिती आहे की तो आता विषय हे सांगतात की विहिरीचा विषय, की थोडासा देवस्थानचा विषय आहे आणि तो लोकांनी त्यांनी पंप टाकल्याबरोबर त्याला लगेच त्रास झाला. दोन तीन दिवस त्यांनी त्यांनी दोन तीन दिवस त्यांनी काय लक्ष दिलं नाही, त्यांच्या लक्षात आल्यानंतर ऐकून घ्या
त्याला विषय तो नव्हे म्हणून ग्रामस्थ म्हणून ऐकून घ्या ना,
नाही, ग्रामस्थ ग्रामस्थ कोण?
ते त्या त्याला मी बोलतो ना आता.
ग्रामस्थ म्हणून तर तुमच्याशी बोले, ग्रामस्थ म्हणून तुमच्याशी बोलले की नाही?
ग्रामस्थ म्हणून कोण आहेत?
मग तू मग ग्रामस्थ म्हणून तुला तर लोक होते, तू किती लोकांना सांगितलं होतं मला
नाही, मला त्यांनी काय सांगितलं,
तुम्ही संघटनेचे अध्यक्ष ना,
सांगायचं?
मग त्यांनी काय केलं, नाही नाही साहेबांनी ऐका नाही ना मेसेज टाकला नाही, त्यावेळी मेसेज टाकला होता आणि
शिवसंघर्ष संघटना म्हणून काम करत असताना शिवसंघर्ष म्हणून काम करता पाहिजे की इथं इथं ज्या वेळेला काही नव्हतं त्यावेळेला खर्च करायला आम्ही
आम्ही पण सदस्य आहात ना, सांगितलं
मेसेज संतोष
नाही नाही, मनोज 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 एक मिनिट.
पाहिजे ना सगळ्यांना.
हे तुझं कर्तव्य होतं ते तू या सगळ्या नाही नाही सगळ्यांना सांगणार, ती तुझ्याकडनं झालेली नाही नाही मेसेज
हा मी केला महाराजांचा, बरोबर. हा नाही, मी त्यावेळी मेसेज टाकला होता त्यावेळेला
नाही नाही साहेब, मेसेज पण नाही
तो मॅसेज टाकले की सगळे कामं होतात का?
टाकला होता, असा विषय होता.
आता ह्या चुका झालेल्या आता ह्या चुका झालेल्या आहेत, त्यात आपल्याला निस्तारायचं, बरोबर आहे?
हो.
सगळ्यांना सोबत घेऊन चाललं पाहिजे.
हो, शंभर हो, बरोबर.
देवाचा महाराजांचा विषय. बरोबर. आणि पहिली गोष्ट म्हणजे एक चार किंवा पाच लोक असतील जी व्यवस्थित असतील, चांगली लोक असतील, चांगली म्हणजे माहितगार, ती लोक मला सांगा या गडासाठी काम करतात, जेणेकरून त्या पाच लोकांशीच ते संपर्क साधतील भविष्यातला. तुम्हाला पाणी पाहिजे असेल, क्वालिटी ऑफ दगड, कॉन्ट्रॅक्टर कोण पाहिजे असेल, चिरेखाणीचा कोण बघणार असेल, ते सगळं त्याच्यामार्फत होईल. आणि त्यांनी जर कोणी तुमच्याकडे कमिशन मागितलं, मला सांगा.
हा, किंवा आम्हालाही सांगायचं, आम्हालाही सांगायचं. तुम्हाला जरी
सांगा म्हणायचं.
पहिली झाडं तोडली पाहिजे ना, मग तिथे देवाचा विषय आहे, ह्याचा विषय आहे, त्याचा विषय आहे. तुम्ही तोडू नका झाड, ऐकून घ्या, तुम्ही झाड तोडू नका, ते माणसं आणतील तिकडनं रोड होती. बाकी लोक लोक वापरायची का वापरायची? ही दगडाची सांधेमोड व्यवस्थित जमत नाही, ती लोक लोकच वापरली पाहिजे. हे पहिल्या दिवशी पण तुम्ही ज्यावेळी भेटलो आपण त्यावेळीच तुम्हाला मी सांगितलं. गोष्ट क्रमांक दोन, चिरेखाणीचा ज्या साईजचा दगड पाहिजे असेल, चिरेखाणीचे सगळे माणसं इथे बोलवली होती. कुठे चिरेखाणी?
वाळके आहेत, विनोद आहे, संतोष आहे.
तुम्हाला त्या मीटिंग नाही आता सा- सांगायचं त्यांना काय साईजचं तुम्हाला दगड पाहिजे.
आता माझ्या टेंडरला आहे भैया अठरा इंच लांबीचा दगड.
हा हा, अठरा इंच लांबी.
नऊ रुंदी किती आहे?
जी नऊ इंच जी साहेब साहेब, जी नऊ इंचाची ऐकलं का? नऊ इंचाची रुंदी आहे ना, ऐकलं ना साहेब, नऊ इंचाची रुंदी आहे ही आहे ती आपला रुंदी वाढली पाहिजे. लांबी कमी झाली चालेल, लांबी कमी झाली चालेल.
तुम्हाला बेस वाढला पाहिजे.
अठरा इंचाची जी आहे ती पंधरा इंच होते, माझं म्हणणं काही नाही, पण रुंदी वाढली पाहिजे.
थप्पी टाईप बसला पाहिजे.
थप्पी टाईप
थप्पी टाईप बसला पाहिजे.
रुंदी वाढली पाहिजे.
दहा नऊ
म्हणजे तुमचं जर मत असेल तर मी कंस्ट्रक्शन याच्यात माझं हे आता आयुष्य गेलं उभं, मी याच्यावर साईटवर काम करण्यासाठी तयार आहे.
शॉर्टमध्ये सांगा, कुठच्या साईजचा दगड वापरायचा.
आणि तो तुम्ही
मी काय बोलतो, आता यांची अठरा इंच लांबी आहे की नाही, आपण लांबी आपल्याकडे चौदा इंच आहे, असू दे, ऐकलं की नाही, जो चार इंचा डिफरन्स इथं आहे ना, तो इथं दोन इंच आम्हाला वाढवून द्या.
रुंदी वाढवायची.
अकरा इंच, अठरा इंच लांबी आहे ना, आता रेग्युलर दगड आपला चौदा इंच आहे.
एकदम कमी दिसत.
कुठला कुठला कुठला?
लांबी जर कमी
हा मग अठरा इंच घ्या आणि रुंदी वाढवा.
अवेलेबल करून द्या, आम्ही ते रिवाईज करून देतो.
ते ठरवा, ती नावं फक्त आता सांगा इथे की कोण कोण असतील ते लोक ह्या बरोबर ह्यांच्या बरोबर कॉन्टॅक्ट करतील. तुम्ही एक
चार जण झाले.
मी तुमच्या सगळ्यांचं ऐकलं, तुम्ही माझं ऐकलं एस्टिमेटला काय भरलंय?
हा सांगा पटकन. हो, एस्टिमेट जाऊ दे, ते लावा. हा, मेजरमेंट लावायला लावू नका मग. मग पूर्ण गडला पण मेजरमेंट
ते म्हणाले, मी नाही.
हो कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही नशिबान आहेत, जे कोकणातले माणसं आहेत, जर वरती असते ना घाटावर, तुमची काय आला झाले ते बैल असतात आम्हाला काय.
अरे सगळं लांजेकर सर.
आणि कॉन्ट्रॅक्टर साहेब, तुम्ही वाळू कुठची वापरला? वाळू
हा, दोन्ही ग्रामपंचायत सरपंच.
साडेचार आणि संतोष
नाही,
यांनी आपल्याला सप्लाय केलाय ना, यांनी सप्लाय केला वाळू.
आपण वाळू असेल ना उरलेली तुमच्याकडे?
नाही, नाही, मी तुम्हाला बोलणं करून देतो सप्लायवाल्याला.
आमचा माणूस आहे, ऐकलात का? फक्त कमवत आपला विषय की साईजची आणि मटेरियल चांगलं आहे.
कोणाचाही विरोध नाही.
काय म्हणणार, तुम्ही जे साईज सांगाल आता जे पाच जण आपण बसून एकदा प्लॅनिंग करूयात.
असा हा विषय तो त्यांच्या संघटनेतून आपल्याला साईज जी हवी आहे, फक्त मी म्हणतो का रुंदी वाढली पाहिजे आपल्याला.
आता तुम्ही हे कोसळलेलं काम कधी सुरू करणार?
सर, आम्ही सुरू केलं होतं, यांनी थांबवलं. त्यांनी तुम्ही पावसाळ्याच्या आधी केलं तर फर्दर ते डॅमेज होणार. ते ही जी
उपस्थित सर्व ग्रामस्थ, शिवप्रेमी आणि अधिकाऱ्यांशी एकत्रित चर्चा केल्यानंतर आमदार साहेबांनी काही सूचना केलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भैयासाहेब, नक्की काय काय ठरलंय?
आज यशवंतगडाला मी व्हिजिट केल्यावरती माझ्यासोबत असलेले तहसीलदार, पुरातत्व खात्याचे वाणे साहेब, तसंच ठेकेदार, कार्यकारी अभियंता उटवणेकर साहेब, कन्सल्टंट हे सर्वजण उपस्थित होते. तसंच येथील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी इथे उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर ज्या चर्चा झाल्या त्या मी आपल्याला सांगतो की आता हा जो भाग कोसळला होता हा कोसळलेला भाग लव लवकरात लवकर दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच ह्याकरता लागणारा जो दगड होता हा विशिष्ट प्रकारचा आणि विशिष्ट साईजचा दगड असल्यामुळे इथल्या चिरेखाण संघटनेला हा दगड काढून देण्यास सांगितलं आहे. तसंच इथले स्थानिक बांधकाम करणारे जे कामगार आहेत त्यांना देखील या कामाचं बांधकाम करायला देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच भविष्यामध्ये हे असं होऊ नये, परत घडू नये याच्याकरता इथले स्थानिक पाच लोकांची समिती तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार पुढील काम करून घेण्यात येईल.
साधारण कधीपासून कधी पर्यंत अपेक्षित आहे काम सुरू होणं पुन्हा?
कोसळ कोसळलेला जो भाग आहे हा उद्यापासून सुरू होईल आणि परत ऑगस्टपर्यंत थांबून पावसानंतर हे स्थानिक लोक वापरून आणि स्थानिक दगड वापरून हा काम सुरू करण्यात येईल. तसंच याला लागणारा वाळू असेल किंवा अन्य कुठचं मटेरियल असेल याचं व्यवस्थित छाननी करून योग्य पद्धतीचा माल वापरण्यात येईल.
Thank you. घेरायशवंतगड किल्ल्याची एक भिंत ढासळल्यानंतर गेल्या महिनाभरापासून अनेक चर्चा सुरू होत्या, संताप व्यक्त होत होता. याच पार्श्वभूमीवर राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी घेरायशवंतगड किल्ल्याला भेट दिली, पाहणी केली, ग्रामस्थांसोबत चर्चा केली, अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आले, ठेकेदार सोबत होते, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि या प्रश्नावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला कामाला लागूया ही टॅगलाईन घेऊन आमदार झाल्यापासून कामाला लागलेले आमदार किरण सामंत यांनी या प्रश्नावर सुद्धा तात्काळ तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याबद्दल अजून एक बोललं जातं, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व, त्या पद्धतीने या प्रश्नावर देखील त्यांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी आणि लोकांच्या भावनेशी जोडला गेलेला हा घेरायशवंतगड किल्ल्याचा विषय नक्कीच चांगल्या पद्धतीने मार्गी लागेल, काम दर्जेदार होईल, याकडे आमचं देखील लक्ष असणारच आहे. हा ऐतिहासिक वारसा चांगल्या पद्धतीने जतन आणि संवर्धन केला जाईल अशी अपेक्षा करूया आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आमदार साहेबांनाही धन्यवाद देऊया. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.